राजगोळी येथील हेमरस कारखान्याचं ऊस गाळप उद्दिष्ट आठ लाख टन. गतवर्षीचे उद्दिष्ट शेतकरी व कर्मचाऱ्यांच्या पाठबळाने पार – संतोष भोसले. शेती विभाग पूर्ण सज्ज, उद्दिष्ट गाठण्याचा आत्मविश्वास.
राजगोळी येथील ओलम साखर कारखान्यानं यावर्षी ऊस गाळपाचं आठ लाख टनाचं उद्दिष्ट ठेवलं असून ते सहज पूर्ण होईल असा विश्वास युनिट हेड संतोष भोसले यांनी व्यक्त केला. कारखान्याचं मिल रोलर पूजन टेक्निकल हेड जयदीप जैन यांच्या हस्ते पार पडलं. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात भोसले बोलत होते. भोसले म्हणाले की गेल्या हंगामात आम्ही घेतलेले गाळप उद्दिष्ट पूर्ण करण्यात यशस्वी ठरलो. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील शेतकऱ्यांचा विश्वास आणि कर्मचाऱ्यांची मेहनत हीच यशाची खरी गुरुकिल्ली ठरली. यावर्षीही तेच बळ आमच्यासोबत आहे. शेती अधिकारी संग्राम पाटील यांनी सांगितलं की शेती विभाग पूर्ण सज्ज असून आठ लाख टन गाळपाचं उद्दिष्ट निश्चितपणे गाठलं जाईल. यावेळी हेमरस साखर कारखान्याचे एच आर प्रमुख महेश भोसले, फायनान्स प्रमुख सुभाष दोरा, युनियन अध्यक्ष संतराम गुरव तसंच कारखान्याचे पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार महेश भोसले यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.